जिल्ह्यात प्रत्येकाला मिळणार स्वतःचे हक्काचे घरकुल, खासदार अॅडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप. प्रधानमंत्री घरकुल योजनेत घरकुल मंजूर होणारा नंदुरबार जिल्हा राज्यात तिसरा. नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बिरसा मुंडा सभागृहात आयोजित ग्रामीण क्षेत्रासाठी प्रधानमंत्री आवास योजना टप्पा दोन अंतर्गत अडुसष्ट हजार सहाशे पंचेचाळीस लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याच्या वितरणासाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रधानमंत्री आवास योजनेच्या ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत जिल्ह्यातील एक लाख एकतीस हजार आठशे शहाऐंशी घरांचे उद्दिष्ट आहे. त्यातील एक लाख बावीस हजार आठशे चौसष्ट लाभार्थ्यांच्या घरकुलांमुळे मंजुरी मिळाली आहे. यातील अडुसष्ट हजार सहाशे पंचेचाळीस लाभार्थ्यांना आज पंधरा हजारांचा पहिला हप्ता वितरित केला गेला. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत नंदुरबार हा राज्यात तिसऱ्या क्रमांकावर सर्वाधिक घरकुल मंजूर होणारा जिल्हा आहे. जिल्ह्यासाठी घरकुलांची उद्दिष्ट मोठ्या प्रमाणात असल्याने प्रत्येकाला आपले हक्काचे घरकुल मिळेल, कुठल्याही प्रलोभनांना बळी पडू नका असे आवाहन आज खासदार अॅडव्होकेट गोवाल पाडवी यांनी केले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.